ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांनी अखंड सृष्टी निर्माण केली. परंतु बांधवांनो, देवांनाही निर्माण करणारे देवादेव महादेव आहेत. म्हणून तर त्यांना आदिनाथ म्हटले जाते, भोळा शिवशंकर म्हटले जाते. भक्तीने प्रसन्न होतातच ते देवादेव महादेव. आणि अखंड सृष्टीमध्ये 12 ज्योतिर्लिंगे आहेत. आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी 12 ज्योतिर्लिंगे निर्माण झाली, म्हणजे 12 ठिकाणी देवादेव महादेव प्रकट झाले आणि त्यांना ज्योतिर्लिंगे म्हटले जाते. आपल्या भक्ताला विश्वास दिला की मी या ठिकाणी शेवटपर्यंत राहील आणि भक्तांचा उद्धार करीन, संकट दूर करीन. तर बांधवांनो, भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंगे तर महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंगे आहेत. अशी ही महाराष्ट्राची पुण्यभूमी, छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि याच महाराष्ट्राच्या भूमीमधल्या 5 ज्योतिर्लिंगाचे रहस्य अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. या महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगाचे रहस्य आणि ज्या गावातून हा व्हिडिओ ऐकत आहात त्या गावाचे नाव आम्हाला नक्की शेअर करा. आपण प्रथम पाहूया श्री वैजनाथ परळी, बीड जिल्हा या ठिकाणी आहे हे ज्योतिर्लिंग. दुसऱ्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग trimbakeshwar मंदिर, त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्हा. 3 नंबरला येतं औंढा नागनाथ मंदिर. चौथे ज्योतिर्लिंग भीमाशंकर, पुणे जिल्हा, खेड तालुका. पाचवे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर, वेरूळ, संभाजीनगर. हे आपण क्रम सांगितले, परंतु ज्योतिर्लिंगाचे क्रम वेगळे आहेत. तर आता आपण पाहणार आहोत त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, जे ब्रह्मगिरी नावाच्या पर्वतावर स्थित आहे. हीच ती जागा आहे जिथून गोदावरी नदी सुरू होते. ह्या ज्योतिर्लिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेले 3 छोटे छोटे शिवलिंग. ह्याला ब्रह्म, विष्णू आणि शिव यांचे प्रतीक मानले जाते. पौराणिक कथेच्या नुसार भगवान ब्रह्मदेवाने भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी ब्रह्मगिरी पर्वतावर तपस्या केली होती. तेव्हापासून या पर्वताला ब्रह्मगिरी पर्वत असे म्हटले जाते. असे म्हणतात की ब्रह्मगिरी पर्वतामध्ये पूर्वी एक आश्रम होता जिथे महर्षी गौतम राहत होते. एक वेळेस तिथे प्रचंड असा दुष्काळ पडला आणि तिथून मनुष्याबरोबरच सर्व जीवजंतू तिथून पलायन करू लागले. ते पाहून ऋषी गौतम यांनी जलदेवता वरुण देवांची तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन वरुण देवांनी त्यांना असा एक कुंड भेट दिला, त्याच्यामध्ये कधीही संपणार नाही असे पाणी होते. गौतम ऋषींनी त्याचा उपयोग सर्व जीवजंतू, प्राणी, मनुष्य यांच्यासाठी केला. ऋषी गौतम यांना सर्वांचे भरपूर प्रेम आणि सन्मान मिळाला. त्यामुळे गौतम ऋषींना भरपूर पुण्य प्राप्त झाले. परंतु लवकरच आश्रमामधील दुसरे ऋषी ह्या गोष्टीमुळे जळू लागले.
आणि या सर्व ऋषींनी ठरवले की कुठल्या ना कुठल्या पद्धतीने गौतम ऋषींची मानहानी करायची. आणि त्यावेळेस या सर्व ऋषींनी भगवान गणेशांची प्रार्थना केली. या प्रार्थनेला प्रसन्न होऊन भगवान गणेश प्रकट झाले आणि या सर्व ऋषींनी भगवान गणेश यांच्याकडे प्रार्थना केली की देवा, यांना कशा ना कशा पद्धतीने यांची मानहानी व्हावी असे करा. परंतु भगवान गणेशांनी हे मान्य केले नाही आणि या सर्व ऋषींना समजावण्याचा त्यांनी भरपूर प्रयत्न केला, परंतु या ऋषींनी काही एक ऐकले नाही. तेव्हा भगवान गणेशांनी एका आजारी गायीचे रूप घेतले आणि ही गायी गौतम ऋषींच्या आश्रमात गेली. गायीची अशी हालत पाहून गौतम ऋषींनी तिला चारा खायला दिला. तो चारा खाल्ल्याबरोबर गायी तिथे मृत पावली. सर्व ऋषी मिळून तिथे आले आणि गौतम ऋषींवर गोहत्येचे पाप लावले. गौतम ऋषींनी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि गोहत्येचे पाप दूर करण्यासाठी ह्याच डोंगरावर तपस्या केली होती. भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि भगवान शिवशंकरांनी गौतम ऋषींना विचारले की तुम्हाला काय पाहिजे? गौतम ऋषी गोहत्येचे पाप दूर करण्यासाठी गंगेमध्ये स्नान करण्याची मागणी केली. भगवान शिवशंकरांनी गौतम ऋषींची इच्छा स्वीकार केली आणि गंगा मातेचे पाणी ब्रह्मगिरी पर्वतावर पाठवले. परंतु गंगा नदी तिथून सारखी सारखी गायब होत होती, कारण गंगा माता तिथे एकटी राहू पाहत नव्हती. त्यामुळे गंगेने भगवान शिवशंकरांना ब्रह्मगिरी पर्वतावर आपल्यासोबत राहण्यासाठी प्रार्थना केली आणि भगवान शिवशंकरांनी गंगा मातेची प्रार्थना स्वीकार केली आणि ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर म्हणून जमिनीतून प्रकट झाले, ज्याला आज त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. तर पुढचे ज्योतिर्लिंग आहे वैजनाथ मंदिर, वैजनाथ परळी. तसे पाचव्या क्रमांकावर हे ज्योतिर्लिंग येते. तर याची सुंदर अशी कथा आपण पाहूया. ज्या वेळेला समुद्रमंथन झाले देव आणि दानवांमध्ये आणि या समुद्रमंथनामधून 14 रत्न निघाले, त्यात अमृतही होते आणि धन्वंतरी होते. अमृत आणि धन्वंतरी भगवान विष्णूंनी घेतली आणि शिवलिंगमध्ये ठेवली होती. आणि हे राक्षस जे होते ते अमृताचा शोध घेण्यासाठी, धन्वंतरीचा शोध घेण्यासाठी या शिवलिंगाला हात लावला आणि एवढे तेज निर्माण झाले, राक्षस त्या ठिकाणाहून घाबरून पळून गेले. तर ज्या ठिकाणी ठेवले होते अमृत शिवलिंगामध्ये, ते शिवलिंग म्हणजे वैजनाथ. आणि देवांना अमृत मिळाले. फार मोठे ऋषी मार्कंड ऋषी आणि या मार्कंड ऋषींना या ठिकाणी शिवकृपा झाली, म्हणजे प्रत्यक्ष या ठिकाणी देवात देव महादेव दिसले. हे स्थान, हे जे शिवमंदिर आहे, ह्या शिवमंदिराचा जीर्णोद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनी केला आणि विशेष म्हणजे या मंदिरामध्ये 3 नंदी आहेत, असे या वैजनाथ मंदिराचे रहस्य आहे.
त्याच्यानंतर आपण पाहूया औंढा नागनाथ मंदिर शिवलिंग मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा येतो, या ठिकाणी हे मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनीच केला. बघा, आपल्या महाराष्ट्रातील बरीच मंदिरे आहेत, नवनाथांचे मंदिर, हे सगळी मंदिरे, बहुतेक मंदिरे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी सगळी निर्माण केली, जीर्णोद्धार केला आणि त्यांचे संरक्षण देखील केले. हे मंदिर आहे ते पहाटे 4ला उघडते आणि रात्री 9ला बंद होते. सुंदर अशी कथा थोडक्यात तुम्हाला सांगते. हे मंदिर जे आहे ते द्वापार युगातले आहे, फार जुने मंदिर आहे. इथे पूर्वी पूर्ण जंगल होते या भागामध्ये. विशेष म्हणजे इथे शिवलिंग आहे हे कोणालाच माहीत नव्हते आणि फक्त नागदेवताच या शिवलिंगाची पूजा करत होते. फार मोठा तलाव होता आणि तलावाच्या आत हे शिवलिंग होते, कोणालाच माहीत नव्हते. अशी एक कथा सांगितली जाते की पाची पांडव अज्ञातवासात या ठिकाणी आले होते या जंगलात आणि त्यावेळेला त्यांच्याजवळ गाया सुद्धा होत्या. या ठिकाणची एक गाय होती, तिचे नाव कपिला होतं. ही गाय दिवसभर जंगलात चरायची, तलावात पाणी प्यायला जायची आणि या तलावात आत गेल्यानंतर मध्यभागी त्या शिवलिंगाला ती दुधाचा अभिषेक करत होती. पैलवान भीमानं एकदा शोध घेतला की सगळ्या गाया दूध देतात आणि कपिला गाय दूध का देत नाही, कुठे जाती? भीमाने एकदा पाहिले तर ती गाय त्या तलावात जात होती. भीमाने आपल्या सगळ्या भावांना सांगितले, तलावातले पाणी बाहेर काढून नक्की काय या तलावात आहे तो शोध घेऊ. भीमाच तो फार मोठी ताकद. भीमाने तलावातले पाणी बाहेर काढले सगळे आणि पाहतो तो काय आश्चर्य, तिथे तेज निर्माण झाले, फार मोठे तेज निर्माण झाले त्या ठिकाणी. रामेश्वरवरून भीमाने मग वाळू आणली आणि बघा वाळूचे शिवलिंग त्या ठिकाणी भीमाने तयार केले. विशेष म्हणजे हे शिवलिंग आहे शिव आणि विष्णू या दोघांची रूप आहेत त्या ठिकाणी. त्याला हरिहर ज्योतिर्लिंग सुद्धा म्हटले जाते. वरचा जो भाग आहे वाळूचा तो शिव मानला जातो, खाली आहे तो शाळीग्राम. विशेष म्हणजे ज्या वेळेला भीमाने पाणी काढले होते त्यावेळेला इतके तेज निर्माण झालेले होते, रात्र असताना सुद्धा दिवस दिसू लागला होता, एवढं तेज शिवलिंगाचं होतं. विशेष म्हणजे आत्ताच्या काळातली घटना सांगायची म्हटले तर ज्या संत नामदेवांना 27 वेळा दर्शन दिले होते पांडुरंगाने, ते संत नामदेव या ठिकाणी कीर्तन करायला आले. जातीवाद निर्माण करणाऱ्या लोकांनी संत नामदेवांना कीर्तन करून दिले नाही, तेव्हा नामदेव मंदिराच्या पाठीमागे कीर्तन करायला गेले. भगवान शिवशंकरांना सुद्धा कीर्तन ऐकायचे होते, कारण भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर हे एकच आहेत, हरिहराची जोडी आहे. पण आपल्या भक्तासाठी मंदिराचा जो दरवाजाच पाठीमागे केला बघा, पश्चिमेला तोंड झाले. आजही पहा आपण बघा या मंदिराचे तोंड पश्चिमेला आहे. सुंदर अशी रहस्यमय कथा औंढा नागनाथाची. या मंदिराला अवश्य भेट द्या. देवादेव महादेवाचे आपण दर्शन घ्या. जीवनामध्ये कुठलीही संपत्ती आपण घेऊन जाणार नाही, परंतु भक्ती नक्कीच घेऊन जाणार. भक्तीच्या आधाराने मोक्षापर्यंत आपण नक्की पोहोचणार. याच्यानंतर घृष्णेश्वर शिवलिंगाचे रहस्य जाणणार आहोत आपण. हे सुंदर असे मंदिर वेरूळ संभाजीनगर या ठिकाणी आहे. या मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केलाय. सुंदर असं काम. हे जे ज्योतिर्लिंग आहे हे अंतिम ज्योतिर्लिंग समजले जाते. बघा, भगवान शिवशंकरांचं 24 खांबावरती अतिशय सुंदर मंदिर उभं आहे. बघा, शिल्पकला पाहण्यासारखी, डोळे दिपवून जातील अशी शिल्पकला आहे. या शिवलिंगाचे तोंड आहे पूर्व दिशेला. शिवलिंगाची जी स्थापना आहे भक्ती आणि विश्वासाची आहे. बघा, सुंदर अशी कथा, भक्ती आणि विश्वास याचा जर मिलाप झाला ना, भगवंत त्या ठिकाणी नक्की येतात, यात शंका नाही, अजिबात शंका नाही. दक्षिण दिशेमधील देवगिरी पर्वताजवळ सुधर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुधया या दोघांना संतान नव्हती. सुधयेला काळजी वाटू लागली की संतान नाही, आपले पती नाराज आहेत. पतीला तिने सांगितले, तुम्ही दुसरे लग्न करा. पती ऐकत नव्हते, परंतु जास्त आग्रह केल्यानंतर सुधेच्या बहिणीबरोबर, म्हणजे कृष्णा नाव होतं तिचं, तिच्याबरोबर विवाह सुधर्माने केला. त्याची दुसरी जी पत्नी होती कृष्णा, हिची अफाट भक्ती होती भगवान शिवशंकरांवर. अहो, प्रत्येक दिवशी 100 पार्थिव शिवलिंग तयार करून शिवपूजा करत. अफाट भक्तीला भगवंत प्रसन्न झाले आणि महादेवाच्या आशीर्वादाने एक सुंदर असा पुत्र प्राप्त झाला. पुत्र प्राप्त झाल्यानंतर तिची मोठी बहीण होती ना पहिली, दोघींमध्ये भांडणं होऊ लागली, खूप भांडणं होऊ लागली. तिचा अतिद्वेष करू लागली ही की हिलाच मुलगा झाला म्हणून. पहिली जी पत्नी होती, पहिल्या पत्नीने म्हणजेच सुधेने या मुलाची झोपेमध्ये हत्या केली, मुंडके कापून टाकले आणि शरीर त्या तलावामध्ये टाकून दिले, ज्या ठिकाणी कृष्णा तिची बहीण पार्थिव शिवलिंगाची पूजा करत होती. कृष्णेला हे माहीत होते, परंतु तिची भगवंतावरती विश्वास होता. तिला काहीच म्हणाली नाही. मुलाला मारले तरी सुद्धा काही म्हणाली नाही. दररोजचा नियम देवादेव महादेवांची भक्ती करायची, ओम नमः शिवायचा जप करायचा. हे सर्व शिवलिंग तयार करून बरं का, पार्थिव दररोजच 100 शिवलिंग तयार करायचे. दररोजच्या नियमाप्रमाणे ती तलावाजवळ गेली, 100 शिवलिंगे तयार केली कृष्णाने. ओम नमः शिवाय जप चालू केला. अखंड सृष्टी निर्माण करणारे देवता आदिनाथ, या आदिनाथांना काळजी पडली की माझ्या भक्ताचा मुलगा तलावात पडलाय. ओम नमः शिवायचा जप ऐकून भगवंताच्या डोळ्यातून पाणी आले अक्षरशः.
अखंड सृष्टी निर्माण करणारे देवादेव महादेव त्यांनी कृष्णेचा मुलगा जिवंत केला. तो कृष्णेचा मुलगा कापून टाकला होता ना तलावात, तो मुलगा तलावातून परत माघारी चालत जिवंत होऊन आला. त्या ठिकाणी देवादेव महादेवांनी दर्शन दिले बघा कृष्णाला. त्या शिवलिंगाला घृष्णेश्वर शिवलिंग म्हटले जाते. ही जी कथा होती विश्वासाची आणि भक्तीची होती. या मंदिराला भेट देण्यासाठी, या शिवलिंगाचं दर्शन करण्यासाठी घृष्णेश्वर मंदिर आहे जे वेरूळ संभाजीनगर या ठिकाणी नक्की अवश्य जा. आता आपण पाहणार आहोत भीमाशंकर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग पुण्यापासून 100 किलोमीटर दूर सह्याद्रीच्या डोंगरावर स्थापन झालेले आहे. त्याला भीमाशंकर सुद्धा म्हटले जाते. या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेविषयी अशी कथा सांगितली जाते. प्राचीन काळामध्ये भीम नावाचा एक महाराक्षस होता. तो कामरूप प्रदेशामध्ये आपल्या आईबरोबर राहत होता. तो महाबली राक्षस रावणाचा छोटा भाऊ कुंभकर्णाचा पुत्र होता. परंतु त्याने आपल्या पित्याला कधी पाहिलेले नव्हते. त्याला मोठा होण्याच्या पूर्वी भगवान रामाच्या हातून कुंभकर्णाला मरण आले होते. जेव्हा तो मोठा झाला, वयात आला, ही हकीकत त्याच्या आईने त्याला सांगितली. भगवान विष्णूचा अवतार श्रीरामचंद्र यांच्याकडून आपल्या पित्याचा मृत्यू झाला ही गोष्ट ऐकून महाबली राक्षस अतिशय क्रोधित झाला. आता तो निरंतर श्रीहरी विष्णूचा वध करण्याचा विचार करू लागला. त्याने आपले ध्येय प्राप्त करण्यासाठी 1000 वर्षापर्यंत कठीण तपश्चर्या केली. त्याच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन ब्रह्मजीने त्याला लोकविजयी होण्याचा वर दिला. आता तर तो राक्षस ब्रह्मजीच्या वरामुळे सगळ्या प्राण्यांना त्रास देऊ लागला. त्याने देवलोकांवर आक्रमण करून इंद्र आणि सगळ्या देवतांना बाहेर काढले. पूर्ण देवलोकांवर आता भीमाचा अधिकार चालू लागला. त्याने कामरूपच्या परमशिवभक्त राजा सुदक्षिण वर आक्रमण करून त्यांना मंत्री आणि अनुयायासहित बंदी बनवले. अशा प्रकारे हळूहळू त्याने सर्व लोकांवर आपला अधिकार जमवला. त्याच्या अत्याचारामुळे वेद, शास्त्र, पुराण यांचा आठवणींचा एकदम विसर पडला. तो कोणालाही कसलेच धार्मिक कार्य करू देत नव्हता. तसेच अशा प्रकारचे यज्ञ, तप, दान अशी सर्व कामे एकदम थांबली होती. त्याच्या अत्याचाराच्या भीषणतेला घाबरून ऋषी, मुनी आणि देवता भगवान शिवशंकरांना शरण गेले आणि त्यांनी आपले आणि तसेच इतर सर्व प्राण्यांचे दुःख सांगितले. त्यांची ही प्रार्थना ऐकून भगवान शिवने सांगितले, लवकरच त्या अत्याचारी राक्षसाचा संहार करीन. माझ्या प्रिय भक्त कामरूप नरेशला त्याच्या अनुयायासहित बंदी बनवले आहे. कामरूप त्याच्यासमोर पार्थिव शिवलिंग ठेवून प्रार्थना करत होता. त्यांना असे करताना पाहून उन्मत्त होऊन राक्षस भीमाने आपल्या तलवारीने त्या पार्थिव शिवलिंगावर प्रहार केला, परंतु त्याच्या तलवारीचा स्पर्श त्या लिंगावरती झाला नाही. तेवढ्यात त्याच्यातून साक्षात शिवशंकर प्रकट झाले. त्यांनी आपल्या ओंकारामधून त्या राक्षसाला तिथेच जाळून भस्म केले. भगवान शिवशंकरांचे हे अद्भुत कार्य बघून सर्व ऋषीमुनी आणि देवता एकत्र होऊन शिवशंकरांची स्तुती करू लागले. लोकांनी भगवान शिवशंकरांना प्रार्थना केली की हे महादेव, आपण लोककल्याणासाठी सर्वदा इथेच राहा. हे क्षेत्र शास्त्रामध्ये अपवित्र मानले जात आहे. तुम्ही इथे राहिला तर हे क्षेत्र परम पवित्र पुण्यवान बनेल. भगवान शिवशंकरांनी सगळ्यांची ही प्रार्थना मान्य केली. तिथे ते ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात सर्वदा निवास करू लागले. त्यांचे हे ज्योतिर्लिंग भीमाशंकर नावाने प्रसिद्ध झाले. तर ही महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगाची माहिती आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा आणि ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या. जय महाराष्ट्र.